नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय शाही तुकडा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आधी मी इथे कढईमध्ये अर्धा लिटर दूध तापवण्यासाठी ठेवले. हे दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. जोपर्यंत दूध तापत आहे तोपर्यंत आपण ब्रेडचे स्लाइस करून घेऊयात. आपण आपल्याला हव्या त्या शेपमध्ये ब्रेड कट करून घेऊ शकतो, चौकोनी किंवा त्रिकोणी. इथे मी अशा प्रकारे सर्व ब्रेड कट करून घेते. आता जोपर्यंत ब्रेड कट करते तोपर्यंत मी कढईमध्ये तेल तापायला ठेवत आहे. आपल्याला हे ब्रेड तळून घ्यायचेत. आता आपले ब्रेड कापूनही झाले आणि तेलही तापले. आता आपण यामध्ये ब्रेड तळून घेऊयात. आपण हे ब्रेड मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायचे. खूप जास्त फ्लेम हाय नाही करायची, मीडियम फ्लेम चालू शकते. प्रत्येक ब्रेड उलट पलट करून आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. साधारणपणे तीस ते पस्तीस सेकंदामध्ये आपले ब्रेड छान तळून होतात आणि क्रंची होतात. आपण इथं गव्हाचे ब्रेड वापरले आहेत. जर गव्हाचे ब्रेड अवेलेबल नसेल तर मैद्याचे किंवा दुसरे ब्रेडही आपण इथं वापरू शकतो. आता आपले ब्रेड छान तळून निघालेत. हे आपण साईडला काढून घेऊ आणि असेच बाकीचे सर्व ब्रेड तळून घेऊयात. इथे मी दुसरी बॅचही तळायला टाकली आहे आणि आता आपण सर्व ब्रेड असेच तळून घेतलेत. आता आपण इथे साखरेचा पाक बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये दोन कप पाण्यासाठी दीड कप साखर घेत आहे. यामध्ये आपल्याला दोन इलायची टाकायच्या आहेत. इलायचीमुळे फ्लेवर छान येईल. आता जोपर्यंत आपला पाक होतोय तोपर्यंत आपण थोड्याशा दुधामध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर टाकून घेऊ आणि ते छान मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे आटवण्यात आटवायला ठेवलेल्या दुधामध्ये टाकून घ्यायचे, त्यामुळे दुधाला टेस्ट आणि थिकनेस छान येतो. आता हे साईडला ठेवूयात. आपला पाक तयार झालाय. या पाकामध्ये आपल्याला आपले जे तळलेले ब्रेड स्लाइस आहेत ते डीप करून घ्यायचेत. आपल्याला इथे फक्त ते डीप करून लगेच काढून घ्यायचेत. आता हे डीप केलेले ब्रेड स्लाइस आपल्याला काढून सर्विंग प्लेटमध्ये ठेवून घ्यायचेत आणि अशाच प्रकारे बाकीचेही सर्व आपल्याला ब्रेड्स या पाकामध्ये डीप करून घ्यायचे.
काही सेकंदामध्येच आपले ब्रेड पाकामध्ये छान मुरले जातात. आता आपण सर सर्व ब्रेड पाकामध्ये टाकून घेतले. आपण बघूयात आटवायला ठेवलेलं दूध. यामध्ये आपल्याला जे कस्टर्ड पावडर दुधात मिक्स केलं होतं ते पुन्हा एकदा हलवून छान दुधामध्ये मिक्स करायचे. जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला हे दुधामध्ये आटवायचे.
आता पण
आता यामध्ये मी पाव चमचा सॉरी पाव कप साखर घालून घेतली आहे. आता दोन मिनिटे आपल्याला साखर विरघळून थोडीशी आटेपर्यंत दूध तापून घ्यायचे, आटवायचे. आता आपलं दूधही ते छान आटले. आपण ते आपल्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात, ज्यामध्ये आपण ब्रेड स्लाइस ठेवलेत. आपण हे फ्रीजमध्ये एक तासासाठी सेट करायला ठेवूनही खाऊ शकतो किंवा हवं असेल तर नॉर्मल टेम्परेचरला सेट झाल्यावरही खाऊ शकतो. आता मी इथे सर्विंग प्लेटमध्ये बसतील तेवढे ब्रेड स्लाइस टाकून घेतले आणि बाकीचे जे शिल्लक राहिलेले ब्रेड स्लाइस होते ते कढईमध्ये कढईतील टेम्परेचर थोडंसं कमी झाल्यावर त्यामध्ये टाकून फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवले. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लागलं तर लागलं.
काय करायचं? ए, त्याला म्हणा, तुझ्या तुझ्यासाठी आलो आम्ही घरी खायला, तू काय लावून घातलं मला.